Bigg Boss Marathi season पाचमध्ये असलेली Kokan girl म्हणजेच अंकिता वालावलकरची आपल्या सगळ्यांनाच ओळख झाली आहे. तिचा खेळ काही लोकांना आवडत आहे तर काही लोकांना आवडत नाही. तिने जोश टॉकला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये तिच्या आयुष्यात घडलेल्या चुकीबद्दल सांगितलं आहे आणि त्या चुकीबद्दल तिला आजही वाईट वाटतं. अभ्यासात तिला अजिबात गोडी नव्हती, पण पंच्याण्णव टक्केच्या वर तिला मार्क भेटत असल्यामुळे ती वर्गात कायमच फर्स्ट येत होती. अंकिता एका एका स्ट्रिक्ट फॅमिलीमध्ये वाढलेली आहे. म्हणजे पाचला अभ्यासाला बसायचंच, अभ्यासच करायचा, टाईम टू टाईम कायम कराय कामं करायची, बाहेर फिरणं नाही, चॉकलेट खाणं नाही, बाहेरचं काही खाणं नाही, या गोष्टी घरात असल्यामुळे कॉलेजला गेल्यानंतर ती एका मुलाच्या प्रेमात पडली. घरातलं स्ट्रिक्ट वातावरण असल्यामुळे त्या मुलाचा सहवास तिला जास्त चांगला वाटू लागला. घरच्यांनी आपल्यासाठी काहीच केलं नाही असं तिला वाटू लागलं. ती ज्या मुलाच्या प्रेमात पडली होती तो मुलगा अंकितापेक्षा बारा वर्षांनी मोठा होता. अठरा वर्षाची झाल्यानंतर अंकिताला असं वाटू लागलं की आता आपण आपले डिसिजन घेऊ शकतो, आपण आता खूप मोठे झालो आहोत. एके दिवशी ती त्या मुलाला भेटायला गेली असताना तिच्या आईला याबद्दल समजलं आणि ती तेथे आली. आता घरी गेल्यानंतर आई आपल्याला जिवंत ठेवणार नाही या भीतीने ती त्या मुलासोबत पळून गेली आणि त्याच मुलाच्या घरी ती राहू लागली. अंकिताच्या घरी बातमी गेली की अंकितानं लग्न केलं आहे, पण अंकितानं मात्र त्या मुलीशी लग्न केलं नव्हतं. तसंच ती त्या मुलाच्या घरी राहत होती. दोन महिन्यातच अंकिताला समजून चुकलं होतं की आपण निवडलेला मुलगा चुकीचा आहे आणि आपण केली ही सगळ्यात मोठी चूक होती. कारण तो मुलगा अंकिताला मारत होता, तिला शिव्या देत होता, तिचं मानसिक खच्चीकरण करत होता की तुला काहीच जमणार नाही, तू आयुष्यात काहीच करू शकणार नाहीस. पण या सगळ्यात तिची सासू मात्र अंकिताच्या पाठीशी ठामपणे उभी होती. ती सांगत होती की प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, पण शिक्षण मात्र तू थांबवू नकोस. अंकितानं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. तिला घरी परत जावंसं वाटत होतं, पण घरची झालेली बदनामी, घरच्यांना झालेला मनस्ताप यामुळे घरचे परत आपल्याला स्वीकारणार नाहीत या भीतीने तिने दोन वर्ष त्या मुलाच्या घरी काढली. पण दोन वर्षानंतर मात्र तिला सगळ्याच गोष्टी असह्य झाल्या आणि ती परत घरी आली. घरच्यांनीही तिला परत स्वीकारलं. त्यानंतर मात्र अंकितानं सगळं विसरून त्या दुःखातून बाहेर येऊन आयुष्यात आता सक्सेसफुल झाली आहे. बिग बॉसमध्ये येण्याआधी अंकिताने एक पोस्ट शेअर करत सांगितलं होतं की तिचं लग्न जमलं आहे, पण बिग बॉसमध्ये आल्यामुळे लग्न पोस्टपोन झालं आहे. बिग बॉसमधून बाहेर गेल्यानंतर ती लवकरच लग्न करणार आहे, पण आता ती कोणत्या मुलाशी लग्न करेल हे मात्र तिनं सांगितलेलं नाही.